श्री स्वामी समर्थ. गुरुवार स्वामींचा आवडीचा वार. या दिवशी मी तुम्हाला अशा एका मंत्राचा जप करायला सांगणार आहे. म्हणजेच आजची जी सेवा आहे, स्वामी सेवा जी करायची आहे, या सेवेमध्ये मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. घरातील स्त्रिया असो, पुरुष असो किंवा कोणतीही व्यक्ती या मंत्राचा जप करू शकते. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस या मंत्राचा जप एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील ज्या अडचणी असतील, समस्या असतील, संकट असतील त्या सर्व स्वामी महाराज दूर करतील. तसेच आपल्या मनातील इच्छा देखील पूर्ण करतील. तर मित्रांनो, तसे तर आपल्यापैकी बरेच भक्त हे अनेक मठांमध्ये, केंद्रामध्ये जाऊन स्वामींची सेवा करत असतात. तसेच अनेक मंत्राचा जप देखील करत असतात. परंतु सर्वच लोकांना हे शक्य नसते. त्यामुळे बरेच लोक हे घरातच स्वामींची सेवा, नित्यसेवा करतच असतात. दर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या एका चमत्कारिक मंत्राचा जप करायचा आहे आणि हीच आपली स्वामी सेवा आहे. तर त्या मंत्राचा जप तुम्हा एकशे आठ वेळा अगदी मनोभावे श्रद्धेने करायचा आहे. तर सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेस शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला देवघरासमोर बसायचे आहे, स्वामींच्या मूर्तीसमोर बसायचे आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे, हात जोडून स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करायची आहे आणि या चमत्कारिक मंत्राचा जप करायचा आहे. तो चमत्कारिक मंत्र काहीसा असा आहे, ओम तेजोधराय नमः. या स्वामींच्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर तुम्ही गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी स्वामींच्या या चमत्कारिक मंत्राचा जप अवश्य करा. यामुळे सर्व अडचणी दूर होतील. स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सर्व स्वामी भक्तांनी सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ पाहिल्यास मनापासून धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्व स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.